नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शुभ प्रभात. मी सागर जगताप सर स्वागत करतोय तुमचं इन्फिनिटी पोलीस भरती अकॅडमी या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, ज्या क्षणाची आपण अगदी अनेक दिवसापासून चातकासारखी वाट पाहत होतो ती म्हणजे पोलीस भरती याची जाहिरात कधी प्रसिद्ध होते. आपण गेल्या अनेक दिवसापासून या चॅनल थ्रू विद्यार्थ्यांसोबत एक समन्वय साधण्याचा प्रयत्न करत होतो. वेगवेगळ्या सेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना ऍक्टिव्ह कसं ठेवता येईल आणि या चॅनलच्या माध्यमातून त्यांची परिपूर्ण तयारी कशी करून घेता येईल यासाठी वेळोवेळी आपण अनेक सेशनचं आयोजन या चॅनल थ्रू करत होतो. आणि बरेच विद्यार्थी मला अनेक सेशनच्या थ्रू प्रश्न विचारत होते, सर नेमकं ही जाहिरात कधी प्रसिद्ध होईल, आपण इतके वर्ष झालं, इतके दिवस झालं आपण याची तयारी करतोय, बाबा याची प्रत्यक्षात अंमलबजावणी कधी होईल, जाहिरात कधी प्रसिद्ध होईल. आणि सरते शेवटी आज जर तुम्ही पेपरला जी काही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे विविध जिल्ह्यांची, आता सर्वच आले नाहीत, थोडक्यात काही आलेले आहेत, तेवढ्या सगळ्यांची माहिती तुमच्या समोर मी या चॅनल थ्रू पुरवणार आहे आणि पुढे काय आपल्याला करायचं आहे याचाही सोक्षमोक्ष या चॅनल थ्रू घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला जे आज पहिल्यांदाच लाईव्ह हे सेशन अटेंड करत आहेत, ही बातमी ऐकण्यासाठी आतुर झालेली आहेत, अशा विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही, कारण इथून पुढे आता तुम्हाला हा चॅनल खूप उपयुक्त, मार्गदर्शक आणि फायदेशीर असा ठरणार आहे. कारण या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात पोलीस भरतीची तयारी परिपूर्ण अशी करून घेतली जाईल, जो तुम्हाला भविष्यात तुमचं स्वप्न खाकी वर्दी परिधान करण्याचं साकार करण्यासाठी नक्कीच फायदेशीर असं ठरेल. बघा, अगोदर आपण काय काय ज्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूयात. फेक नंबर नाही ना सर, अजिबात नाही, बातम्या सगळ्या पेपरला प्रसिद्ध झालेल्या आहेत. अगदी त्याच्यावरती कालही दिवसभरामध्ये खूप मोठ्या घडामोडी झालेल्या आहेत. मागे मी तुम्हाला एकदा कन्फर्मेशनही दिलं होतं. अनेक विद्यार्थ्यांमध्ये तर्कवितर्क लढवला गेला होता की सर नेमकं असं बऱ्याच वेळा घडलं गेलं होतं, तर आता नेमकं हे आहे सत्य असत्य काय आहे त्याच्यावरच बघूयात. अगोदर वृत्तपत्रात प्रसिद्ध करावयाचा नमुना इथं प्रसिद्ध झालाय. पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस यामध्ये दिसतंय आपल्याला पोलीस शिपाई बँड्समन पोलीस बँड्समन पोलीस असेल, आयुक्तालय सोलापूर शहर यांची पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस ची जाहिरात आपल्याला दिसते, बरोबर. यामध्ये बघा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षातील रिक्त पदांची इथं पदांची संख्या सुद्धा नमूद केलेली आहे. पोलीस शिपाई साधारणतः त्र्याहत्तर आहेत आणि पोलीस शिपाई बँड्समन सहा पदं आहेत. म्हणजे साधारणतः एका जिल्ह्याची आपल्याला दिसते. बाकी आज जेवढे काही आलेले आहेत आपण त्याची चर्चा करूयात. इथं तुम्हाला दिलंय काय म्हटलंय, उपरो उपरोक्त रिक्त असलेल्या पदाकरता आवेदन अर्ज दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत स्वीकारण्यात येतील. याबाबतची सविस्तर माहिती police recruitment two thousand twenty five dot Maha dot O R G आणि दोन वेबसाईट दिलेले आहेत, त्याच्यावरती तुम्हाला ही प्रोसेस सगळी कंप्लीट करायची आहे. आणि बाकी तुम्हाला या जाहिरातीमध्ये सोलापूर साधारण कुठली शहराची जी काही दोन आपल्याला त्यामध्ये पोलीस शिपाई आणि बँड्समन आपल्याला इथं दिसतात. आता दुसरीकडे या बाजूला दिसते आपल्याला बघा पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण याची प्रसिद्ध झालेली जाहिरात. अगदी त्याच पद्धतीने इथे आपल्याला दिसते पोलीस शिपाई पदाच्या नव्वद पदांची जाहिरात आपल्याला दिसते. दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते साधारणतः तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत ही कारवाई अंमलात येईल. इथं सुद्धा अगदी तेच वेबसाईट दिलेली आहे, त्या थ्रू तुम्हाला या संकेतस्थळावरती जाऊन उमेदवारांना आपली माहिती प्रसिद्ध करण्यास सांगितलेलं आहे. आणि स्वतः इथं बघा, इथं एस राजकुमार राजकुमार जे पोलीस आयुक्त आहेत सोलापूर शहरचे आणि प्रीतम यावलकर प्रभारी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या थ्रू आपल्याला या पेपरवरती आज ज्यांनी ज्यांनी टेलिग्राम चॅनल ओपन केला असेल सकाळी उठल्या उठल्या किंवा इतर चॅनल थ्रू आपल्याला दिसतंय की बऱ्याच ठिकाणी आपल्याला नाही एवढ्या फेक शेअर केल्या जाऊच शकत नाहीत, आपल्याला याची खात्री आहे. बघा पुढे पोलीस अधीक्षक नांदेड याची सुद्धा आपल्याला दिसतंय पोलीस शिपाई भरती दोन हजार चोवीस पंचवीस साधारणतः इथे सुद्धा दिसतंय. यामध्ये पोलीस शिपाईचे एकशे नव्याण्णव आणि बाकीच्या शून्य आहेत, म्हणजे खात्री तर पटले की एकशे नव्याण्णव साधारणतः पोलीस शिपाईच्या कुठल्या पोलीस अधीक्षक नांदेड म्हणजे नांदेड जिल्ह्याची इथं जाहिरात दिसते. इथं सुद्धा अगदी तेच सांगितलं, इथं एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते साधारणतः तीस अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत अर्ज प्रक्रिया करता येणार आहे. वेबसाईट सुद्धा नमूद केलेल्या आहेत आणि साधारणतः इथं सुद्धा अगदी तेच पोलीस अधीक्षक नांदेड अविनाश कुमार यांच्या थ्रू. पुढं इथे दिसतंय आपल्याला पोलीस शिपाई यांची भरती दोन हजार चोवीस पर्यंत जाहिरात कुठली आहे, अधिक पोलीस अधीक्षक जालना जिल्हा. अगदी त्याच पद्धतीने इथं सुद्धा पदांची संख्या दिसते. सोलापूर सॉरी पोलीस शिपाई एकशे छप्पन्न पदे साधारणतः इथं सुद्धा अगदी तेच नमूद केले, एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस ते साधारणतः तीस अकरा दोन हजार पंचवीस. इथं ही वेबसाईट नमूद केलेली आहे. अजय कुमार बन्सल जे सध्या पोलीस अधीक्षक आहेत जालना जिल्ह्याचे, त्यांच्याही थ्रू आपल्याला इथं जाहिरात प्रसिद्ध होताना दिसते. अगदीच आपल्याला या गोष्टीवरून लक्षात येते, मग जालना असू द्यात नांदेड असू द्यात, सोलापूर ग्रामीण आणि सोलापूर शहर याच्या आपल्यापर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून ज्या काही जाहिराती मिळालेल्या आहेत ते तुमच्यासोबत शेअर करतोय, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागावा की आता इथून पुढे साधारणतः बऱ्याच जिल्ह्यांच्या जेवढ्या काही रिक्त जागा असतील त्यांच्या जाहिराती पब्लिश होताना दिसतील. अगदीच अगदीच बरेच विद्यार्थ्यांना आणखीनही या गोष्टीचं कन्फर्मेशन हवंय सर. ज्या ज्या विद्यार्थी टेलिग्रामवरती आहेत त्यांना सगळ्यांना आपल्याही टेलिग्रामवरती शेअर केलेल्या आहेत गोष्टी, सगळीकडे अगदी याच पद्धतीने हे वृत्तपत्रातून आलेली जी काही जाहिराती वजा कात्रण आहे ते आपल्यासमोर प्रसिद्ध होताना दिसते. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय की नुकतंच आता प्रशासनही खडबडून जागं झालंय, आता आपल्याला जाहिराती प्रसिद्ध होताना दिसतंय. हो, आता याच्यावरून तर आणखीन कन्फर्मेशन वेगळं. आता ज्यावेळेस तुम्ही परत म्हणता सर एकोणतीस तारीख ज्यावेळेस प्रत्यक्षात नोटिफिकेशन आउट होईल त्यावेळेस आपल्याला अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल, त्यावेळेस मग कन्फर्म म्हणायचं का? म्हणजे ह्या सगळ्या विद्यार्थ्यांची, कारण आपण इतकी दिवस इतके महिने आपण झाले त्या गोष्टीमध्ये अडकून राहिलोय की अजूनही आपल्याला ऑफिशियल जोपर्यंत येत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम. आपण फक्त त्या आता पॉझिटिव्हिटी तर सगळ्या गोष्टी दिसत आहेत, एवढं सगळं टेलिग्राममध्ये प्रत्येक जेवढे जेवढे काही मोठे चॅनल आहे प्रत्येक चॅनलवरती आपल्याला हे सगळ्या गोष्टी दिसत आहेत. आणि अगदीच आता वृत्तपत्रामध्ये अगदी एक बातमी सुद्धा देऊन धडकली आहे, त्यामध्ये काय सकाळ न्यूज पत्रकाने सांगितलंय पोलीस भरती अर्ज प्रक्रिया उद्यापासून सुरू, म्हणजे यांच्यातही अगदी तेच बातमी दिलेली आहे. लोकमत असू द्या, सकाळ असू द्या, तीस नोव्हेंबर पर्यंत मुदत आणि जिल्ह्यातील दोनशे एक्केचाळीस पदांची भरती. हे आहे सोलापूर वृत्तपत्राची सकाळमध्ये आलेली जी वृत्तपत्र, त्यामध्ये मग अगोदर त्यांनी अगोदर दिलेली बातमी होती आचारसंहितात अडकणार का पोलीस भरती, आणि त्याचाच परत त्यावरच आधारित एक बातमी सुद्धा त्यात काय नमूद केले, राज्यात साधारणतः पंधरा हजार सहाशे एकतीस पदांच्या शिपाई पदभरती होणार आहे. त्यात सोलापूर ग्रामीण नव्वद, सोलापूर शहर पोलिसांच्या शहाण्णव आणि राज्य राखीव पोलीस बल कारागृह शिपाई यांचे एकूण पंचावन्न पद त्यांनी तिथं नमूद केलेले आहेत. साधारणतः उमेदवारांना अर्ज भरण्यासाठी मी मागे तुम्हाला दाखवलेलंच आहे, एकोणतीस ऑक्टोबर पासून ते तीस नोव्हेंबर पर्यंत मुदत देण्यात आलेली आहे. अगदी बरोबर तेच सांगितलं, एक जानेवारी ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या काळात रिक्त होणारी पोलीस शिपाई असतील, चालक शिपाई, बँड्समन, सशस्त्र पोलीस शिपाई, कारागृह शिपाई अशी रिक्त पदे भरली जाणार आहेत. अगदी तेच त्यामध्ये सांगितलंय. आता इथं आणखीन थोड्याशा गोष्टी आहेत ते आपण एकदा वाचून घेऊयात. काय म्हटलंय, त्यासाठी राज्यातील मंत्रिमंडळाने ऑगस्टमध्ये मान्यता दिली. बर, अर्ज भरण्याची प्रक्रिया अजूनपर्यंत सुरू झालेली नव्हती हेही माहिती आपल्याला. त्या संदर्भात पंचवीस ऑक्टोबरला अंकात सकाळने आचारसंहितेत अडकणार पोलीस भरती या मत याचं वृत्त प्रकाशित केलं. म्हणजे त्यांनीच अगोदर वृत्त प्रकाशित केलं होतं, ते सुद्धा तिथं तुम्हाला त्याचा फोटो सुद्धा दिसतोय.
त्यानंतर राज्यात गृह विभागाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आचारसंहितेची शक्यता गृहीत धरून पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्याचे वेळापत्रक जाहीर केले. आता याच्यावरून तर तुम्हाला लक्षात आलं असेल की आता सकाळ वृत्तपत्राने ही बातमी दिली होती. काय म्हटलं होतं? आचारसंहितेत अडक अडकणार पोलीस भरती. मग हे प्रशासनाच्या लक्षात आलं की असं होऊ शकतं, म्हणजे लागलीच त्यांनी काय केलेलं आहे तर सांगितलंय, अशी शक्यता गृहीत धरून पोलीस भरतीसाठी उमेदवारांकडून अर्ज मागवण्यासाठी वेळापत्रक जाहीर केलेलं आहे. आता याच्यापेक्षा आणखीन काय कन्फर्मेशन हवंय? उद्यापासून म्हणजेच एकोणतीस तारखेपासून उमेदवारांना पोलीस भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. दरम्यान एका पदासाठी उमेदवारास एकाच जिल्ह्यात एकमेव अर्ज करता येणार आहे. अगदी ही सुद्धा बातमी आपल्यासाठी महत्वाची. त्यांनी सगळ्याच गोष्टीचं कन्फर्मेशन दिलंय. एकाच पदासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात अर्ज केल्यास ते अर्ज बाद ठरणार आहेत. हे तर आपल्याला माहीतच होतं. याच्या अगोदर आपण बऱ्याच चर्चेमध्ये त्या गोष्टींचा उहापोह केलाच होता. पुढं ते अर्ज बाद ठरणार आहेत. मैदानी चाचणीत उत्तीर्ण यामध्ये किमान चाळीस टक्के गुण आवश्यक. बाकी तर आपल्याला त्याचे पूर्ण प्रोसेस, पूर्ण प्रक्रिया माहिती आहे. आता बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना या गोष्टीचा सोक्षमोक्ष लागलेला आहे की अगोदरच्या ज्या काही आपण जाहिराती पाहिल्या आणि सकाळ वृत्तपत्रामध्ये त्याच दृष्टिकोनातून जी काही बातमी दिली, म्हणजे अगोदर त्यांनी ही जी गोष्ट सांगितली, त्यांनी अगोदर प्रसिद्ध केलं होतं की साधारणतः <clears throat> ही प्रक्रिया आचारसंहितेत अडकेल. मग पोलीस प्रशासन जागा झालं, गृह विभाग जागा झाला आणि त्यांनी लवकरात लवकर लगेच जाहिराती द्यायला सुरुवात केली आहे. फेक न्यूज आहे रे, अजूनही तुम्हाला फेक न्यूज वाटत असेल तर मे बी तुमचा तो प्रश्न आहे, परंतु ज्या काही आपल्याला माहिती उपलब्ध होते त्या थ्रू एक गोष्ट नक्की लक्षात येते की प्रशासनाने वेळापत्रक जाहीर केलेलं आहे आणि अर्ज प्रक्रिया मागवण्यास सुरुवात एकोणतीस तारखेपासून. म्हणजे आता वृत्तपत्र सगळ्या गोष्टी कन्फर्म असल्याशिवाय बातमी देईल का असं तुम्हालाही सांगू शकता आणि मीही सांगू शकतो. ठीक आहे, आणखीन बऱ्याचशा गोष्टी इथं सांगता येईल. आता लागलीच आणखीन तरी सगळ्या जिल्ह्याच्या प्रसिद्ध झाल्या नाहीत. येत्या काही कालखंडामध्ये आपल्याला दिसेल बऱ्याचशा जिल्ह्यांच्या सर ग्राउंड कधी. आता परत एकदा तोच प्रश्न येतोय, अगोदर अर्ज प्रक्रियेला सुरुवात होईल, ती साधारणतः लास्ट डेट आपण तेही बघितली. पुढे प्रत्येक जिल्ह्यांचे शेड्यूल्स तयार होतात, ते आपल्यापर्यंत प्रसिद्ध होतात. मुळातच सगळ्यात महत्वाची प्रक्रिया म्हणजे अर्ज प्रक्रियेला सुरुवात होणं आणि तेही आचारसंहिता लागण्याच्या आतमध्ये. त्यामुळे सध्या तरी आपल्या दृष्टिकोनातून या गोष्टीवरती जास्त फोकस देणं गरजेचं आहे की एक्झॅक्ट अर्ज प्रक्रियेला सुरुवात कधी होईल, बरोबर.
बाकी ज्या एकदा ती सुरुवात झाली नंतर पुढच्या कालखंडामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी डिटेलमध्ये समजण्यास मदत होईल. बाकी सगळ्या गोष्टी, हां, सर्व जिल्ह्यांचे ग्राउंड एका सोबत हो, ह्या सगळ्या गोष्टी मॅम कन्फर्मेशन तुम्हाला येत्या काही दिवसामध्ये सगळं होऊन जाईल. अगोदर आपल्याला किती जिल्ह्यांच्या जाहिराती प्रसिद्ध होत आहेत, त्यामध्ये कोणकोणत्या म्हणजे पोलीस शिपाई असू द्यात, बँड्समन असू द्यात, चालक असू द्यात किंवा इतर सगळ्या ज्या ज्या काही जाहिराती ज्यावेळेस प्रत्यक्षात प्रसिद्ध होतील त्यावेळेस आपल्याला सगळ्या गोष्टी आत्ता साधारणतः आपल्याला दिसते सोलापूर जिल्हा असू द्यात, त्यामध्ये शहर ग्रामीण असू द्यात, जालना असू द्यात किंवा नांदेड असू द्या, याच्या जाहिराती प्रसिद्ध होताना दिसत आहेत. आता एक दोन दिवसामध्ये आपल्याला एकोणतीस मध्ये साधारणतः उद्यापासूनच आपल्याला या प्रक्रियेचा सुरुवात होईल असं न्यूज वृत्तपत्रातून समजतंय. म्हणजे याचा अर्थ असा की आ बऱ्यापैकी त्या सगळ्या प्रोसेस आजपर्यंत पूर्ण होताना दिसेल. म्हणजे आपल्याला एक गोष्ट नक्कीच यातून समजते की प्रशासन घेण्यास खूपच आता वेग वेगवान हालचाली करताना दिसते, कारण शंभर टक्के या बातमीचा परिणाम त्या पूर्ण प्रशासनावरती झालेला आहे. जर तसं जर असेल तर शंभर टक्के तुम्ही पॉझिटिव्ह असणं राहणं खूप गरजेचं आहे. काय म्हणताय सर, असं कसं सगळ्या जागा सोबत निघतील ना? हो निघतील. अहो प्रत्येक जिल्ह्याच्या वेगवेगळ्या ऍडव्हर्टाईज देणं अपेक्षित असतं आणि अगदी आपल्याला त्याच पद्धतीने होताना दिसतंय. एकत्रित जाहिरात तशी देता येत नाही, कारण आपण जिल्हा वाईज घेतोय ना पोलीस भरती प्रत्येक. हा काही सिटीच्या जागा अजून नाही आल्या, त्यामुळंच ज्यावेळेस त्या प्रसिद्ध होतील प्रत्यक्षात वृत्तपत्रामध्ये किंवा नोटिफिकेशन थ्रू, त्यावेळेस सगळ्या गोष्टीचं कन्फर्मेशन तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे. <coughs> यातून एक गोष्ट नक्की आपल्याला समजते की आलेली बातमी फेक नाही, वृत्तपत्राने त्याचा दुजोरा दिलेला आहे, बातमीवरती बातमी छापलेली आहे, त्यांच्या बातमीचा इथं दिसतंय की हो सकाळ इम्पॅक्ट, म्हणजे साधारणतः इथं आपल्याला पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. आपल्याला आणखीनही बऱ्याच विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था असेल की सर ज्यावेळेस ऑफिशियल नोटिफिकेशन येईल त्यावेळेस आम्ही ते गृहीत धरू. पण विद्यार्थी मित्रांनो, जर एवढ्या सगळ्या हालचाली होत असेल आणि तरीही आपण एका अगदी ऑफिशियल गोष्टीची जर वाट बघत असाल तर आपल्याकडे उशीर होऊ नये हे मला अगदी तळमळीने अगदी मनापासून वाटतं. त्यामुळे आपण आता इथून पुढे तयारीला लागणं गरजेचं आहे, कारण आपल्याला माहिती आहे पोलीस भरती ही आपल्यासाठी किती जीव की प्राण आहे आणि आपण किती कालखंड, किती वर्ष, किती दिवस त्याची आतुरतेने वाट पाहत होतो आणि अनेक विद्यार्थी खूप दिवसापासून याची तयारी करत होते आणि अगदीच त्याच्यासाठीच आपल्यासाठी अत्यंत ज्वलंत, अगदी तळमळीचा असणारा हा विषय आणि याच्यासाठीच आपण जेवढं शक्य असेल तेवढं या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अगदीच या सगळ्या गोष्टींच्या, आता इथून पुढे आपल्यासाठी हा चॅनल खूप उपयुक्त ठरणार आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण या काही सगळ्या जाहिराती असतील किंवा येणाऱ्या ज्या ज्या काही घडामोडी असतील ते तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी तुम्हाला हा प्लॅटफॉर्म खूप उपयुक्त ठरणार आहे. कारण विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे त्याची परिपूर्ण तयारी आणि इन्फिनिटी अकॅडमी नक्कीच त्याच्यासाठी तुम तुम्हाला एक न एक अत्यंत दर्जेदार अशी बॅच तुमच्यासाठी उपलब्ध करून घेतलेली आहे की ज्यामध्ये जेवढी काही पदभरती नुकतीच जाहीर झालेली आहे पंधरा हजार सहाशे एकतीस पदांची, आणि याच्याच परिपूर्ण तयारीसाठी आपण ध्येयवर्दी थ्री पॉईंट झिरो बॅचचं आयोजन केलेलं आहे, ज्यामध्ये आपल्याला महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला मार्गदर्शन करेल, परिपूर्ण अशी लेखीची तयारी करून घेतली जाईल आणि अगदी माफक शुल्कामध्ये तुम्हाला ही बॅच उपलब्ध करून दिलेली आहे. बघा, बाकी सगळी वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहे. आता इथून पुढे आपल्याला सगळ्यात गोष्ट महत्त्वाची कोणती करायची आहे, प्रत्यक्षात या प्रक्रियेला ज्यावेळेस सुरुवात होईल त्याची वाट न बघता आता इथून प्रत्येक दिवस प्रत्येक क्षण आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे तयारीला लागणं गरजेचं आहे. ज्या ज्या काही आवश्यक गोष्टी असतील, जे जे काही फायदेशीर असेल, उपयुक्त आहे की ज्याचं आपल्याला इम्पॅक्ट कशामध्ये करता येईल, खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न, पोलीस बनण्याचं स्वप्न पूर्ण करण्यास होईल. बघा, माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईकच्या स्वरूपात जरूर प्रतिक्रिया देऊ शकता. आज चॅनलला अनेक विद्यार्थी नवीन आलेले आहेत, आव्हान करतोय, कारण इथून पुढं हा चॅनल तुम्हाला शंभर टक्के खूप उपयुक्त ठरणार आहे, फायदेशीर असा ठरणार आहे. सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर शंभर टक्के करून घ्या, कारण ज्या ज्या काही आता घडामोडी होणार आहेत अगदी अपडेटेड तुम्हाला जी जी काही माहिती उपलब्ध होणार आहे, ऑफिशियल माहिती जी उपलब्ध होणार आहे ती तुमच्यासमोर सादर करण्यासाठी हा प्लॅटफॉर्म तुम्हाला परत एकदा आवश्यक भासणार आहे आणि त्यासाठी अगोदरच तो सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत ही माहिती शेअर करा, जेणेकरून त्यांना लागलीच तयारीला लागता येईल आणि आपलं पोलीस बनण्याचं, खाकी वर्दी परिधान करण्याचं स्वप्न त्यांना प्रत्यक्षात साकार करण्यास मदत होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या इव्हन ज्या ज्या काही शंका कुशंका असतील, प्रश्न असतील, आपण वेगवेगळ्या सेशन आयोजित करून त्याचं संपूर्ण निराकरण करण्यासाठी अगदीच हरहिरीने आपण त्यासाठी प्रयत्न करूयात. तुम्हाला शुभेच्छा देतोय. उद्यापासून ज्यावेळेस प्रत्यक्षात फॉर्म भरायला सुरुवात होईल, ज्या ज्या काही आवश्यक बाबी असेल, फॉर्म सबमिशनच्या बाबतीत असेल, डॉक्युमेंटच्या बाबतीत असेल किंवा इव्हन सगळ्याच प्रोसेसिंग बाबतीत आपल्याला वेळोवेळी त्याचं मार्गदर्शन या चॅनल थ्रू केलं जाईल. यासाठी नक्कीच तुम्ही हा चॅनलवरती कनेक्ट असणं गरजेचं आहे, कारण तुम्हाला इथून पुढे तयारीसाठी खूप गरजेची माहिती आपल्याला या प्लॅटफॉर्मवरती मिळेल. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबतोय, पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. Good bye and take care.